महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या वर्षी नरेंद्र मोदी यांनी कांद्यावर 7 डिसेंबर 2023 रोजी निर्यातबंदी लावली होती. ज्यावेळेस कांद्याचे भाव 4000पर्यंत होते. 4000 भाव म्हणजे खूप काही भाव नव्हते. सरासरी आज जर कांद्याचं एकूण उत्पादन आणि कांद्याला उत्पादन घेण्यासाठी येणारा खर्च याचा जर विचार केला तर 3000 त्याच्यापेक्षा जास्त कांद्याला भाव पाहिजे, परंतु 4000 हा एक चांगला भाव होता. तो अति जास्तही नव्हता, खूप चांगलाही नव्हता, फक्त बरा भाव होता. परंतु शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवायचं असं ठरवू घेतल्यामुळं किंवा शेतकरी आपले दुश्मन आहे असं ह्या देशात काही लोकांची धारणा आहे, त्याच्यातून त्यांनी हा निर्णय घेतला होता. तर नुकत्याच महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर हिंदुत्ववादी सरकार राज्यात आलं. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात हिंदू बहुसंख्य शेतकरी आहे, परंतु कांद्याचे भाव 4000नंतर ते खाली आले. म्हणजे आत्ता 15 दिवसापूर्वी 4000पर्यंत होते, 3,500-4 हजारापर्यंत. आणि वारंवार बदलणारं वातावरण कांद्याला म्हणजे प्रतिकूल असल्यामुळं कांद्याचं उत्पादन अक्षरशः पूर्वी जितकं निघत होतं त्याच्या निम्मं म्हणजे 50% उत्पादनात घट झाल्यामुळं त्याच्या प्रमाणात कांद्याला भाव जास्त पाहिजे. आणि शेतीच्या ज्या निविष्ट आहे, रासायनिक खतं, रासायनिक औषधं असतील, डिझेल असेल, ट्रॅक्टरचे इतर शेतात मजुरी असेल वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींचे भाव वाढल्यानंतर कांद्याचे सुद्धा भाव वाढणं अपेक्षित होतं. इतर जगातले सगळे भाव वाढत असताना मात्र कांद्याचे भाव वाढले नाही पाहिजे अशी मानसिकता काही देशद्रोही आणि देशविघातक शक्ती असलेल्या लोकांची असल्यामुळं शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवायचं ठरवल्यामुळं त्यांनी 4000 भाव त्यांच्या डोक्यात दुखायला लागले आणि त्यांनी ते भाव त्याच्यावर जो निर्यात शुल्क होतं 20% ते काही कमी केलं नाही. वारंवार महाविकास आघाडीचे खासदारांनी त्याच्यावर लोकसभेत बोलले. अजितदादा जे महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहे आणि राज्याचे अर्थमंत्रीसुद्धा आहे, त्यांनीसुद्धा केंद्र सरकारला पत्र लिहिलं की कांद्याचे भाव वाढवण्यात यावे, त्याच्यासाठी 20% जे निर्यात शुल्क कांद्यावर लावलेलं आहे म्हणजे कांदा पूर्णपणे खुली निर्यात व्हावी ज्याच्यातून कांद्याचे भाव वाढतील. परंतु तसं काहीही गेल्या काळात म्हणजे 15 दिवसात झाले नाही. अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे, भास्कर भगरे, बजरंग सोनवणे, पियुष यांनी पियुष गोयलची भेट घेतली, जे देशाचे आर्थिक व्यवहार आणि परराष्ट्रात जो व्यापार केला जातो त्या खात्याचे मंत्री, परंतु त्यांच्या आपण म्हणतो ना हिंदीमध्ये कानो तक जू तक नाही रेंगती, म्हणजे त्यांच्यावर कुठलाही परिणाम झाला नाही. वारंवार ह्या मोठ्या खासदारांनी आणि अजितदादा म्हणजे त्यांच्या सरकारमधलेच जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्यासुद्धा पत्राला त्यांनी केराची टोपली दाखवली.
परंतु गेल्या वर्षी किंवा याच्या अगोदर जेव्हा जेव्हा कांद्याचे भाव वाढले तेव्हा कांद्याची निर्यात बंदी करणे हा जो प्रकार केला जात होता तो काही तासात नरेंद्र मोदी यांनी केला होता किंवा केंद्र सरकारने. म्हणजे श्रेय जर घ्यायचं असलं तर ते नरेंद्र मोदींच्या नावाने घेतलं जातं, म्हणून मी वारंवार नरेंद्र मोदी यांना म्हणतोय. चुकीच्या गोष्टीचं श्रेय सुद्धा त्यांनाच दिलं पाहिजे ना. म्हणून कांद्याची निर्यात बंदी अक्षरशः ज्या दिवशी 4000 भाव झाले त्या दिवशी रात्री लगेच 8 वाजता कांद्याचे भाव पाडण्यासाठी निर्यात बंदी लावली होती. अगदी पोर्टवर म्हणजे बंदरावर, समुद्राच्या कडाला जे बंदरं असतात त्या बंदरावरचे कंटेनर जे आहेत कांद्याने भरलेले ते सुद्धा थांबवण्यात आलेले होते. इतकं म्हणजे इतकं एमर्जन्सी, इतका शेतकऱ्यांच्याबद्दल द्वेष आणि इतका राग असलेले हे एकमेव प्रधानमंत्री मला भारतातले. याच्या अगोदर असे काही पण प्रधानमंत्री झाले नाही आणि पुढे पण असे होणार नाही. इतका द्वेष शेतकऱ्यांच्याबद्दल की अगदी कांद्याचे कंटेनर जे जहाजात टाकले जातात ते कंटेनरसुद्धा टाकायचे थांबवले. अशी इतकी तत्परता त्यांनी कांद्याच्या निर्यातबंदीच्या बाबत दाखवली होती. परंतु त्यांच्या खासदारांनी, त्यांच्या विरोधी पक्षातल्या खासदारांनी वारंवार मागणी केली, शेतकऱ्यांनी सुद्धा वारंवार मागणी केली की कांद्यावर जे निर्यात शुल्क 20% ते काढण्यात यावं, परंतु त्याच्याबद्दल कुठलाही त्यांनी निर्णय घेतलेला नाही. गेल्या 15 दिवसात अक्षरशः ते कचऱ्याच्या पेटीत टाकून दिलेले ते पत्र त्यांनी. इतर पिकांचं सुद्धा तशीच अवस्था आहे. सोयाबीन, कापूस, दूध हे सगळं मातीमोल चाललेलं आहे. एवढं सगळं असताना फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री झालेले आता, ते अगोदर निवडणुकीपूर्वी सांगत होते आम्ही भाव देऊ, उत्पादन शुल्काप्रमाणे ठीक आहे पण MSP प्रमाणे देऊ. तो MSP प्रमाणे दिलेला नाही. कर्जमाफीची घोषणा त्यांनी, आश्वासन त्यांनी दिलं होतं निवडणुकीत. आपल्या लोकांनी त्यावेळेस 15 दिवस आपण सगळे विसरून गेलेलो होतो की आपण शेतकरी आहे, आपण फक्त एकच झालेलो होतो 15 दिवस. कारण 15 दिवस फक्त आपल्या देशातला हिंदू धर्म निवडणुका आल्यानंतर खतऱ्यात येतो, तसा ह्यावेळेस पण खतऱ्यात आला आणि आपण लगेच धर्माच्या नावानं मतं दिले आणि त्यांनी त्यावेळेस आपल्याला सोयाबीनचे भाव वाढवण्यात येईन, सोयाबीनला 7,000 भाव देईन असं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचारसभेत सांगितलं होतं. फडणवीसांनी सुद्धा सांगितलं होतं की सोयाबीनला आम्ही भाव वाढवून देऊ. परंतु एकदा निवडणूक झाल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांकडं सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. कर्जमाफीची सुद्धा घोषणा त्यांनी केलेली होती, परंतु त्याच्यावर ते आता एक शब्दही बोलायला तयार नाही. वारंवार पत्रकारांनी विचारलं तरी सुद्धा त्या विषयावर ते बोलत नाही किंवा एका वाक्यात तो प्रश्न टाळून दुसऱ्या विषयावर ते बोलतात. अशी एकूण परिस्थिती राज्यात झालेली आहे. आता कसं असतं, जनरली आपण जसे असतो तसं आपल्या लायकीप्रमाणे आपल्याला सरकार मिळत असतं. मी बऱ्याच ठिकाणी निवडणुकीच्या म्हणजे निकालानंतर हिंडलो, सरकार स्थापन झाल्यानंतर लोकांची अशी चर्चा होती की आता कर्जमाफी होईल, सोयाबीनचे भाव वाढतील, कापसाचे भाव वाढतील, दुधाचे भाव वाढतील, परंतु प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. काही ठिकाणी लोक असं म्हणत होते की आता आपण चूक केली त्या 15 दिवसात आपण आपल्या मुद्द्यावर निवडणुकीत मतदान करायला पाहिजे, तसं न केल्यामुळं आपल्यावर ही वेळ आलेली. आपण आता मी एका ठिकाणी तर असं ऐकलं, आपण तुतारी नाही वाजवल्यामुळं आपली तुतारी वाजलेली आहे असं एक शेतकरी बोलत होता. खूपच म्हणजे दया येते अशा लोकांची की आता लोक कर्जमाफीची मागणी करतात, आता शेतमालाच्या भावाची मागणी करतात, आता कांद्याला भाव पाहिजे असं म्हणतात. अक्षरशः राज्यामध्ये कांद्याच्या भावाचा बट्ट्याबोळ झालेला आहे. 2000 भाव म्हणजे खूप काही भाव नाही. हा 2023-24मध्ये अपेक्षित RBIने सांगितलेला भाव होता की 2000पर्यंत भाव पाहिजे आणि आज यावर्षी कांद्याला भाव पाहिजे 3000, परंतु प्रत्यक्षात तो 2000च्या आसपास आलेला आहे. मागच्या 15 दिवसात तर तो 1000-1500पर्यंतच होता. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण धर्म आणि जातीच्या याच्यावर निवडणुकीला मतदान केल्यामुळं आता आपण हे सगळं सहन करतोय. आपले मूळ प्रश्न बाजूला ठेवून ज्यावेळेस आपण असं करतो ना, तेव्हा ही अशी तुतारी आपली वाजते. असं मी जिथं एका ठिकाणी ऐकलं होतं की शेतकऱ्याचं आपण तुतारी नाही वाजवल्यामुळं आता आपली तुतारी वाजलेली आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की निर्यात बंदी करीत असताना किंवा कांद्याचे भाव 4000पर्यंत गेले त्यावेळेस नरेंद्र मोदींनी एका रात्रीत काही तासात निर्यात बंदी लावली होती. परंतु आत्ता वारंवार खासदारांनी मागणी करून स्वतः त्यांच्या सरकारमधल्या जे अजित पवार आहे त्यांनीसुद्धा पत्र लिहून मागणी केली, परंतु कांद्याचे भाव वाढण्यासाठी त्याचे निर्यात शुल्क काढून टाकण्यात यावं असं करण्याची बुद्धी नरेंद्र मोदी यांना सुचलेली नाही आहे. कारण आपण आपल्या प्रश्नावर मतदान केलेलं नसल्यामुळं आता ही वेळ आलेली आहे. म्हणून शेवट म्हणा वाटतं, कशाला पाहिजे भाव, आलंय ना आता हिंदुत्ववादी सरकार राव. ठीक आहे, धन्यवाद.